सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचरा गावच्या गावपळणीचा दिवस पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा ठरला. ही प्रथा म्हणजे आचरावासियांच्या आस्थेचा एक सामूहिक आणि एकात्म सोहळा आणि गावातील जबाबदारीचे दर्शन घडवणारा. आचरा गावपळणीचे दिवस जवळ आल्याने गावच्या वेशीबाहेर वस्तीसाठी निवारा उभारण्यासाठी सध्या ग्रामस्थ गुंतले. रविवार पंधरा डिसेंबरला दुपारी दोन नंतर इशारा होताच गावपळणीला सुरुवात होणार आणि बघता बघता गाव निर्मनुष्य होणार आणि पुढच्या तीन दिवस आणि तीन रात्री गावच्या वेशीबाहेरची लगबग वाढणार. सुमारे आठ हजाराच्या वर वस्ती असलेले आचरा गाव गावपळणीसाठी निर्मनुष्य होणार. गावपळणीत गावच्या वेशीबाहेर जाणार असल्याने वेशीबाहेर राहण्यासाठी राहुटा उभारण्याची ही सगळी गडबड. पारवाडी खाडी किनारी, भगवंतगड माळरानावर, वायंगणी, आडबंदर अशा भागात ग्रामस्थ राहुट्या उभारून निवारा बनवण्यात मग्न झाले आहेत. यासाठी चिव्याच्या काठ्या, जंगली वासे याचसोबत आधुनिक साधनांचाही वापर केला जात असल्याचे पारवाडी ग्रामस्थ पपी पारकर आणि नारायण धुरी सांगतात. काही ठिकाणी संपूर्ण चिव्याच्या काठ्या वापरून झाडापासून बनवलेल्या झापांचा आधार घेत तर काहींनी ताडपत्रीचा वापर करून निवाऱ्यासाठी राहुट्या उभारल्यात. कष्टाच्या गोष्टी असूनही गावचे सर्वच जण गावपळणीच्या आनंदाचा उत्साह अंगात संचारल्याप्रमाणे झपाटल्यासारखे आनंद घेत काम करतायत. विशेष म्हणजे यासाठी चाकरमानीही दाखल झाले आहेत. याबाबत मुंबईहून इथून आलेले पपी पारकर सांगतात, गावपळणीचं वर्ष आलं की देव दिवाळीला गावपळणीचा कौल होतो का याकडे आम्हा चाकरमान्यांचे लक्ष लागलेले असते. तो झाला की आमच्या अंगात वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि कधी एकदा गावात जाऊन गावपळणीची तयारी करतोय असं होतं. आता आम्ही राहुट्या उभारताना मच्छर मुंग्यांचा त्रास होतो, पण प्रत्यक्षात गावपळणीच्या दिवसामध्ये आम्हाला ना मच्छरचा त्रास ना इतर जीवाणूंचा त्रास असंही पारकर आवर्जून सांगतात. पारवाडी इथले अनेक गावपळणींचा अनुभव घेतलेले ज्येष्ठ नागरिक नारायण धुरी सांगतात की गावपळण म्हणजे आमच्यासाठी आनंदच असतो, पुन्हा एकदा तरुण झाल्यासारखं वाटतं. तर देऊळवाडी इथले चंदू आडवलकर सांगतात, गावपळणीत वेशीबाहेर राहुट्या उभारून राहण्यात एक वेगळीच मजा असते. सर्वजण आपापला त्रास, राग, वैर वगैरे विसरून एकत्र रममाण होतात. आचरा गावची पारंपरिक गावपळणीची तयारी आणि लगबग अत्यंत जबाबदार चैतन्याने केली जाते. आचरावासीय या लगबगीला कधीच दगदग मानत नाहीत, हे विशेष. अर्जुन बापर्डेकर, आचरा प्रतिनिधी.